नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेमधील क्रम ओळखणे या पार्टमधील संख्यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहेत. तर हा व्हिडिओ ए टी एस, बुद्धिवंत, मंथन या सर्व विद्यार्थ्यांसाठी उपयोगाचा ठरणार आहे, तर म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. इयत्ता पहिली ते चौथीसाठी हा व्हिडिओ खूप अगदी महत्त्वाचा आहे. तर पहा, क्रम ओळखणे या पार्टमध्ये तीन घटक येतात, संख्या, आकृती आणि चिन्ह. तर यांची मालिका दिली असते, ते मालिका आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आणि इथे शेवटी प्रश्न चिन्हाच्या जागी कोणता अंक येईल तर पर्यायातून आपल्याला निवडायचा असतो. तर पाहूयात आता आपण पहिला प्रश्न पहा. तर आधी आपण ही संख्या मालिका समजून घेऊयात. प्रश्न पहिला पहा, सात, एकवीस, पस्तीस आणि एकोणपन्नास आणि प्रश्नचिन्ह आपल्याला केलेलं आहे. आधी आपल्याला संख्या मालिका व्यवस्थित समजून घ्यायची की मांडणी कशा प्रकारे केली आहे, तशाच प्रकारचा बदल आपल्याला करायचा आहे. तर इथे पहा, सात दिलेलं आहे, एकवीस आहे, पस्तीस आणि एकोणपन्नास. सातच्या पाड्यामध्ये एकवीस येतं, सात त्रिक एकवीस, साता पाचा पस्तीस आणि सात साती एकोणपन्नास. मग पहा, इथे मांडणी एक एक अंक सोडून केलेला आहे, म्हणजेच विषम संख्यावर जे काही अंक येतात तेच इथं मांडलेलं आहे. तर पहा, सात एक सात, सात त्रिक एकवीस, साता पाच पस्तीस, सात साती एकोणपन्नास. मग आठ सोडून आपल्याला काय घ्यायचं आहे, नऊ. सात नवे किती आहे, त्रेसष्ट. मग पहा, त्रेसष्ट आहे का पर्यायामध्ये? हो, चार नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर पाहूयात पुढील प्रश्न. दुसरा प्रश्न पहा, एकशे एकोणऐंशी, दोनशे अठ्ठ्याहत्तर, तीनशे सत्याहत्तर आणि चारशे शहात्तर. तर इथे जर तुम्ही बारकाईने पाहिला तर शतक स्थानामधील जे काही अंक आहेत ते इथे आपल्याला चढत्या क्रमाने दिलेले आहेत, एक, दोन, तीन, चार, मग इथे काय येणार आहे, पाच. त्यानंतर पहा, दशक स्थानातील अंक हा सारखाच आहे प्रत्येक ठिकाणी, सात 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 सात, म्हणजे आपण इथे देखील सातच मांडायचं आहे. त्यानंतर एकक स्थानामध्ये काय केलेलं आहे, उतरता क्रम मांडलेला आहे, नऊ आठ सात सहा, मग इथे येणार आहे पाच. पाचशे पंच्याहत्तर हे आपलं अगदी बरोबर उत्तर असणार आहे. मग पहा कुठे दिलेलं आहे पर्यायामध्ये, दोन नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं दोन नंबरच्या पर्यायालाच तुम्हाला गोल करायचं आहे, म्हणून व्यवस्थित प्रश्न क्रमांक पाहायचा आहे, जेणेकरून आपले गोल देखील चुकणार नाहीत. तर पहा पुढील प्रश्न, तीन पाच सात अकरा प्रश्नचिन्ह आणि एकोणीस. तर इथे पहा तीन दिलेलं आहे, त्यानंतर पाच आहे, विषम संख्या मांडलेलं आहे, सात, मग नऊ पण दिलं पाहिजे, नऊ दिलेलं नाही, म्हणजेच हे कोणत्या संख्या आहेत पहा बरं, तर हे आहेत पूर्ण संख्या. तर या पूर्ण संख्या आहेत, प्राईम नंबर्स. मग पहा, म्हणजेच विषम प्र-, मूळ संख्या, म्हणजेच इथे विषम मूळ संख्यांची आपल्याला मालिका दिली आहे. तीन नंतर विषम मूळ संख्या कोणती आहे, पाच, त्यानंतर सात, नऊ ही मूळ संख्या नाही आहे, विषम आहे परंतु मूळ नाही आहे. त्यानंतर आहे अकरा, अकरा, अकरा नंतर कोणता अंक येतो? बारा. बारा ही मूळ संख्या आहे का? नाही, कारण इथे ही काय आहे? समसंख्या आहे. बारा ही समसंख्या आहे. फक्त दोन ही एकमेव सममूळ संख्या आहे हे आपल्याला माहीत आहे. मग इतर कोणत्याही समसंख्या हे काय आहेत? मूळ नाही आहेत, तर ते संयुक्त आहेत. म्हणून इथे बारा येणार नाही, तर इथे काय येणार आहे? तेरा. तेरा ही मूळ संख्या आहे. चौदा सम आहे, मूळ नसणार आहे. पंधरा एककामध्ये पाच आहे, त्यामुळे ती देखील संयुक्त संख्या असणार आहे. सोळा नाही, सतरा. खरं तर इथं सतरा द्यायला पाहिजे, कारण सतरा ही काय आहे? मूळ संख्या, परंतु इथे एकोणीस दिलं आहे. परंतु असो, आपलं उत्तर काय आहे? तेरा. हेच अगदी बरोबर असणार आहे. यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर पाहूयात पुढील प्रश्न, चार नऊ सोळा. तर इथे पहा चार नऊ सोळा यांचा काय संबंध आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. मग इथे बेरीज करून इथे पुढील अंक दिलेला असणार आहे. मग आता पाहूयात आपण की किती बेरीज केली. तर चारामध्ये ज्यावेळेस आपण पाच मिसळतो त्यावेळेस नऊ येतं. मग नऊमध्ये किती मिसळल्यावर सोळा येणार आहे उत्तर? नऊ आणि सात सोळा येणार आहे. मग पहा इथे अधिक पाच आणि अधिक सात अंक बदलले आहेत, परंतु पाच आणि सात काय आहेत तर विषम संख्या आहेत. म्हणजे पाचच्या पुढील विषम संख्या सात आहे, ती संख्या पुढील येणाऱ्या संख्येमध्ये इथे मिसळलेलं आहे. मग त्याचप्रमाणे आपल्याला आता काय करावं लागेल? सोळा अधिक नऊ करावं लागेल, कारण सातच्या नंतर येणारी विषम संख्या कोणती आहे? नऊ. सोळा आणि नऊ किती येतं उत्तर? पंचवीस. मग पहा आहे का पर्यायामध्ये? हो, दोन नंबरच्या पर्यायामध्ये. म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. पाहूयात पुढील प्रश्न. पाचवा प्रश्न, अकरा सोळा एकवीस सव्वीस. तर पहा अकरामध्ये इथे पाच मिसळून सोळा येतं. पहा सोळामध्ये देखील पाच मिसळलं तर एकवीस येणार आहे. एकवीस अधिक पाच केलं तर पुन्हा सव्वीस येणार आहे. म्हणजेच इथे प्लस फाईव्हची सिरीज असणार आहे. म्हणजेच इथे अधिक पाचची इथे मालिका दिलेली आहे, म्हणजेच पाच मिसळून पुढील संख्या इथे मिळवलेली आहे. मग सव्वीस आणि पाच किती येणार आहे उत्तर? एकतीस. मग पहा एकतीस आहे का कोणत्या पर्यायामध्ये? हो, तीन नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. हेच असणार आहे आपलं बरोबर उत्तर. त्यानंतर पहा सहावा प्रश्न, तेवीस एकोणीस सोळा आणि चौदा. तर पहा विद्यार्थ्यांनो इथे संख्या कमी कमी होत चालल्यात, म्हणजेच इथे वजाबाकी केली असणार आहे. मग कितीची वजाबाकी केली आहे ते पाहूयात आधी. सोळातून किती केल्यानंतर चौदा येणार उत्तर? दोन कमी केल्यावर. एकोणीसमधून तीन कमी केल्यावर सोळा येणार आहे आणि तेवीसमधून चार कमी केल्यानंतर एकोणीस येणार आहे. मग आता पहा चौदामधून आपल्याला किती कमी करावं लागेल? एक, कारण इथे उतरत्या क्रमाने इथे वजाबाकी केलेली आहे. दोनाच्या नंतर एक येतं. मग चौदामधून एक कमी केल्यावर उत्तर किती येणार आहे आपलं? तेरा. मग पहा तेरा आहे का पर्यायामध्ये? हो, दोन नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर असणार आहे. सातवा प्रश्न, चार सहा आठ दहा. तर हे पहा अगदी सोपं आहे, समसंख्या इथे दिलेले आहेत. चार, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि दोन दहा आणि दहा आणि दोन किती येणार आहे उत्तर? बारा. दोन नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहूयात.
आठवा प्रश्न, तीन पॉईंट पाच, तीन पॉईंट शून्य, दोन पॉईंट पाच.
आणि दोन पॉईंट शून्य. तर इथे पहा पॉईंट पाचने इथे वजाबाकी केली आहे. मग दोन पॉईंट शून्यमधून पॉईंट पाच कमी केल्यानंतर किती होणार आहे उत्तर? किती येणार आहे? एक पॉईंट पाच. दोन नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. नवा प्रश्न पाहूयात आता. एक तीन पाच सात, मग हे काय आहे पहा बरं, विषम संख्या. एक तीन पाच सात नंतर कोणती संख्या येणार आहे? नऊ. म्हणून तीन नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे. काय काय प्रश्न अगदी सोपे असतात, ते तुम्ही पटकन करू शकता. दहावा प्रश्न पहा, शंभर एक्क्याऐंशी चौसष्ट आणि एकोणपन्नास. तर इथे पहा मोठ्या संख्या दिल्या आहेत, परंतु ही संख्या काय आहेत पहा बरं, वर्गसंख्या. हा आहे दहाचा वर्ग, हा नऊचा वर्ग, हा आठचा वर्ग आणि हा सातचा वर्ग. आता आपल्याला काय करायचं आहे, सहाचा वर्ग इथे मांडायचा आहे. सहाचा वर्ग काय असतो? छत्तीस. म्हणून तीन नंबरचा पर्याय हे बरोबर आहे. अकरावा प्रश्न, सदोतीस पस्तीस तेहतीस आणि एकतीस कमी झालेले आहे, म्हणजेच वजाबाकी केली असणार आहे. सदोतीसमधून किती गेले? दोन गेले, पस्तीस आले. पस्तीस वजा दोन तेहतीस, तेहतीस वजा दोन एकतीस, एकतीस वजा दोन काय येणार आहे मग? एकोणतीस. म्हणून तीन नंबरचा पर्याय हे बरोबर असणार आहे. बारावा प्रश्न पहा, पाच दहा पंधरा वीस, तर हा तर पाचचा पाढाच आहे. पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पंचवीस हे असणार याचं बरोबर उत्तर. तेरावा प्रश्न, तीनशे एक, सहाशे दोन, नऊशे तीन आणि बाराशे चार.
तर इथे पहा हा काय आहे तीनशे एकचा पाढा, कारण इथे पहा तीनशे एक मध्ये जर आपण तीनशे एक मिसळू तर उत्तर सहाशे दोन येणार आहे. सहाशे दोन अधिक तीनशे एक नऊशे तीन, नऊशे तीन अधिक तीनशे एक पुन्हा बाराशे चार. मग बाराशे चारमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तीनशे एक हे मिळवायचं आहे. मग पहा उत्तर काय येणार आहे, इथे पाच शून्य पाच आणि एक पंधराशे पाच. एक नंबरचा पर्याय हे बरोबर आहे, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. चौदावा प्रश्न पाहूयात आता, चोपन्न सत्तावीस पंचेचाळीस नऊ. तर इथे पहा चोपन्न हा देखील नऊच्या पाड्यामध्ये येतो, पंचेचाळीस देखील नऊच्या पाड्यात येतो, सत्तावीस देखील नऊच्या पाड्यामध्ये येतो आणि नऊ देखील येतं. तर पहा इथे नऊच्या पाड्यातील सर्व अंक आहेत. मग आता नऊच्या पाड्यातील अंक कोणतं दिलं आहे पहा इथे छत्तीस, नऊ चौक छत्तीस, पस्तीस नऊच्या पाड्यामध्ये येत नाही, बेचाळीस येत नाही आणि शेहेचाळीस देखील येत नाही, म्हणून तीन दोन नंबरचा पर्यायच बरोबर असणार आहे. पंधरावा प्रश्न, सात दहा तेरा सोळा. सात आणि तीन दहा येतं, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि तीन सोळा, मग सोळा आणि तीन किती असणार आहे एकोणीस. तीन नंबरचा पर्यायाला स्टिक करायचं आहे. त्यानंतर पहा सोळावा प्रश्न, छत्तीस एकोणपन्नास चौसष्ट एक्याऐंशी. पुन्हा हे काय आहेत पहा वर्गसंख्या. जर तुम्हाला वर्गसंख्या पाठ असेल तर तुमच्या हे लक्षात येणार आहे. हा आहे सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग, आठचा वर्ग, नऊचा वर्ग. मग आता काय करायचं लागेल आपल्याला दहाचा वर्ग. दहाचा वर्ग असतो शंभर. तीन नंबरचाच पर्याय हे बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न, एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस. तर इथे वाढत गेलेली संख्या म्हणजेच बेरीज असणार आहे. एक्केचाळीसमध्ये दोन मिळवलं तर त्रेचाळीस, त्रेचाळीसमध्ये चार मिळवलं तर सत्तेचाळीस येणार आहे. सत्तेचाळीसमध्ये आता सहा मिळवावं लागेल, का बरं?
कारण इथे दोनच्या पटीमध्ये बेरीज केलेला आहे. मग आता सत्तेचाळीस अधिक सहा केल्यानंतर किती येणार आहे आपलं उत्तर? त्रेपन्न. चार नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे. अठरावा प्रश्न पाहूयात. पाच सात अकरा सतरा सोळा प्रश्नचिन्ह आणि दहा. तर पहा ही सिरीज थोडीशी वेगळी आहे, आपल्याला याला समजून घ्यायचं व्यवस्थित, कारण इथे संख्या आधी मोठ्या होत गेलेत पुन्हा लहान होत गेलेत, म्हणजेच इथे वेगळ्या प्रकारे इथे मांडणी केली आहे. तर पाहूयात आधी आपण साता तर पाहूयात आधी आपण पाच आणि दोन किती असतं? सात, सात आणि चार अकरा आणि अकरा आणि सहा सतरा असतं. त्यानंतर किती वजा केलेलं आहे? सतरातून एक कमी केलेलं आहे, सोळा आलेलं आहे. त्यानंतर सोळातून जर आपण दोन वजा केलं तर उत्तर किती येणार आहे? चौदा. मग चौदा वजा चार केलं तर उत्तर दहा येणार आहे. वजा एक करून ज्याप्रमाणे दोनच्या पटीत मिळवलेल्या संख्या आहेत त्याचप्रमाणे इथे कमी केलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? चौदा. तीन नंबरचा पर्याय, म्हणून तीन नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर असणार आहे. एकोणीसावा प्रश्न, तेहतीस तीनशे तेहतीस तीन हजार तीनशे तेहतीस आणखीन एक तीन आपल्याला वाढायचे, तेहतीस हजार तीनशे तेहतीस. मग पहा कुठे आहे? दोन नंबरचा पर्याय अगदी बरोबर आहे. त्यानंतर पहा विसावा प्रश्न, चार सहा आठ, मग इथे काय येणार आहे? दहा, कारण इथे आपल्याला दोनच्या पटीतील संख्या दिलेली आहेत. एक नंबरचा पर्याय अगदी बरोबर असणार आहे. अशा प्रकारे काही प्रश्न अगदी सोपे असतात जे तुम्ही पटकन सॉल्व्ह करू शकता, परंतु काही प्रश्नांना आपल्याला वेळ लागणार आहे, म्हणून आपल्याला नीट काळजीपूर्वक हे प्रश्न सोडवायचे असतात. त्यानंतर पहा एकविसावा प्रश्न, चार त्यानंतर पहा एकविसावा प्रश्न, चार सोळा तर पाच वीस आणि प्रश्नचिन्ह. तर इथे पहा चार चोक सोळा, म्हणजेच इथे चार गुणिले चार केल्यानंतर सोळा येणार आहे. पाचा पाचा पंचवीस आहे का? नाही, पाच चोकच वीस आहे, म्हणजेच पाचला पुन्हा चारनेच गुणलेलं आहे. मग इथे पुढील अंक आपल्याला सहा घ्यायचा आहे आणि गुणिले चारच करायचं आहे. सहा चोक चोवीस. मग पहा कुठे दिलेलं आहे? एक नंबरच्या पर्यायामध्ये, तेच असणार आहे आपलं बरोबर उत्तर. तर पहा इथे सहा चोवीस हेच उत्तर आपलं बरोबर असणार आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न बावीसावा, सात पंधरा आणि एकतीस. तर इथे पहा विद्यार्थ्यांनो, सातचा पाढा इथे दिलेला नाही, सात दोन्ही चौदा किंवा सात त्रिक एकवीस हे एकतीस आहे, म्हणून आपल्याला इथे वेगळ्या प्रकारे विचार करावा लागणार आहे. तर इथे पहा आधी आपण वजाबाकी करून पाहूयात. पंधरा वजा सात केल्यानंतर किती येणार आहे उत्तर? आठ, कारण आठ आणि सात किती असतं? पंधरा, म्हणजे इथे सातमध्ये आठ मिसळलेले आहे. त्यानंतर पहा एकतीस आणि पंधराची वजाबाकी करूयात. पण एकतीस आणि पंधरा, अकरातून पाच गेले सहा राहिले, हातचा एक, तीनातून दोन गेले एक राहिले, म्हणजे इथे पंधरामध्ये सोळा मिसळलेले. तर पहा आधी किती मिसळलं होतं? आठ, आठची डबल किती होते? आठ दोन्ही सोळा. मग आता सोळाची डबल इथे मिळवावं लागेल एकतीसमध्ये, मग सोळा दोन्ही किती असतं? बत्तीस, म्हणजेच आपल्याला एकतीसमध्ये बत्तीस मिळवावं लागणार आहे. उत्तर पहा काय येतं, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, त्रेसष्ट. मग पहा त्रेसष्ट आहे का पर्यायामध्ये? हो आहे, एक चार नंबरच्या पर्यायामध्ये आहे, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तेविसावा प्रश्न, पासष्ट चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी. तर इथे पहा संख्या कशा मांडलेल्या आहेत हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. दशक स्थान आणि एकक स्थानचा अंक पहा, एक चढता क्रम आहे, एक उतरता क्रम. सहा आणि एक सात, सात आणि एक आठ. त्याचप्रमाणे पाच वजा एक चार, चारमधून एक गेलं तीन, तीनातून एक गेलं किती येणार उत्तर इथे एकक स्थानी दोन. मग आठामध्ये एक मिसळलं तर इथे उत्तर किती येणार आहे नऊ, म्हणजेच ब्याण्णव हे आपलं बरोबर असणार आहे जे तीन नंबरच्या पर्यायामध्ये आहे. यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर पाहिलं तर अशाच प्रकारे आपल्याला वेगवेगळा विचार करून आपल्याला हे प्रश्न सोडवायचे असतात. सगळे सर्व ठिकाणी एकच लॉजिक लागत नाही की अधिक करा बेरीज करा, नाही, आपल्याला सगळ्या प्रकारे विचार करायचा. आणि वर्गसंख्या तर तुम्हाला चांगल्या प्रकारे पाठ करायची आहे जेणेकरून तुम्हाला ते प्रश्न चुकणार नाही. तर पाहूयात पुढील प्रश्न, शेवटचे दोन प्रश्न पहा. चोवीसावा, एकशे दोन, दोनशे तीन आणि तीनशे चार. तर पहा हे तर प्रश्न अगदी सोपा आहे. तर पहा हे तर प्रश्न अगदी सोपा आहे. दहाचा पाढा इथे दिलेला आहे, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस येणार आहे आणि दोन तीन चार आणि पाच, चारशे पाच हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. त्याला तुम्हाला टिक करायचं आहे. शेवटचा प्रश्न या व्हिडिओमधील तीन पाच नऊ सतरा आणि प्रश्नचिन्ह. तर आता पहा काय केलेलं आहे पाहूयात. तीन अधिक दोन केलं पाच आलेलं उत्तर, कारण हे आपल्याला पाढा दिसत नाही किंवा कोणती संख्या दिसत नाही आहे, मूळ संख्या वगैरे दिसत नाही, म्हणून आपल्याला व्यवस्थित पाहायचं आहे. तीन आणि दोन पाच, पाच आणि चार किती आलेलं आहे नऊ, नऊ आणि सहा सतरा, नऊ आणि सहा सतरा असतं का नाही, नवामध्ये आठ मिसळावं लागेल. नऊ आणि आठ किती येणार आहे सतरा, आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा. म्हणजेच ते पहा दोनची दुप्पट इथे चार पुढच्या संख्येमध्ये मिसळले, चारची दुप्पट पुढील संख्येमध्ये मिसळलेली आहे, मग आठची दुप्पट किती येणार आहे सोळा, ती आपल्याला सतरामध्ये मिळवायची आहे. मग सोळा आणि सतरामुळे किती येणार आहे उत्तर तेहतीस. एक नंबरचा पर्याय अगदी बरोबर असणार आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर हे लक्षात आलं नसेल तर पुन्हा एकदा सांगते मी. तर इथे पहा विद्यार्थ्यांनो मांडणी कशा प्रकारे केली आहे. तीनामध्ये आधी काय मिसळलेलं आहे दोन, दोनची दुप्पट चार ही पाचामध्ये मिसळलेली आणि चारची दुप्पट आठ ही नवामध्ये पुढील संख्येमध्ये मिसळलेली. आता आठची दुप्पट सोळा आपल्याला सतरामध्ये मिसळून पुढील संख्या आपल्याला शोधायची आहे, ती असणार आहे तेहतीस, जे एक नंबरच्या पर्यायामध्ये आहे, यालाच तुम्हाला टिक करायचे आहे. तर अशाच प्रकारे विद्यार्थ्यांनो तुम्ही देखील अशा प्रश्नांचा भरपूर सराव करायचा आहे, जेणेकरून तुमची याची चांगली प्रॅक्टिस होईल आणि तुमच्या डोक्यात फिट बसेल की कशा प्रकारचे प्रश्न असतात. तर विद्यार्थ्यांनो आज आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी शिकवलं जर तुम्हाला समजलं असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा, कारण तुमचा एक लाईक हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि जर कोणी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.